कुलदीप दादांना तीन तारखेला नाही, कुलदीप दादांची जेव्हा सीट डिक्लेअर झाली ना तेव्हापासून कुलदीप दादाच नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष म्हणून जाहीर मी स्वतः केलेला आहे.
काही कुलदीप शेंडे यांच्यावर असाही आक्षेप घेतला जातो, आरोप करतो, अर्थात तो अजेंड्याचा भाग असतो विरोधकांचा, तो होत असतो की कुलदीप शेंडे हाय हाय प्रोफाईल आहेत, मोठ्या लक्झरी कारमध्ये फिरणारे आहेत, विरोधकांचा उमेदवार हा रस्त्यावरचा उमेदवार आहे, हे खरं आहे?
नाही नाही, कुलदीप शेटे शेंडे हाय प्रोफाईल असले तरी त्यांचा घरातला तो असला तरी ते बाहेर आल्यानंतर रस्त्यावर उभे राहून सुद्धा सर्वांच्या मध्ये उभे राहून त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम करतात. हे आम्ही
आहे. मला दुसरा एक वेगळा प्रश्न असा होता की तुम्ही ज्या ठिकाणी राहताय त्या का ज्या काटरंग भागामध्ये, ह्या रेसिडेन्सीमध्ये, इथे शिवसेनेचे शहर प्रमुख संदीप पाटील हे देखील त्यांच्या पत्नी उमेदवार होत्या, मागच्या वेळी निवडून आल्या होत्या, आता ते स्वतः इच्छुक आहेत आणि त्यांच्यासोबत इतर काही दोन तीन इच्छुक झालेले आहेत. परंतु असा एक वाद निर्माण पक्षामध्ये होऊ पाहतोय की ज्या मागच्या ज्या नगरसेविका आहेत जेनी सॅम्युअल, त्यांना इथून काटरंगमधून विरोध होतोय, हा योग्य आहे का विरोध?
येस योग्य आहे, विरो विरोध योग्य आहे. आज बाहेरून येऊन जर बाहेरच्या वॉर्डमधून येऊन जर व्यक्ती निवडून येतोय आणि व्यक्ती उभा राहतोय तर गावातल्या लोकांनी का नाही उभं राहावं? म्हणजे त्यांचं एक त्यांचा तर पहिला अधिकार आहे ना तो.
हे संदीप, मी तेच म्हणतो, संदीप पाटलांचं काम आहे ते मान्य, सगळ्यांना सगळ्यांना मान्य आहे, मग जेनी यांचं दुर्लक्ष झालं की या वार्डाकडे?
येस, हा नक्की दुर्लक्ष झालं, कारण गेली पाच वर्षामध्ये त्यांचं कुठेही म्हणजे गावातली लोक बोलतात की आम्ही त्यांना बघितलं सुद्धा नाहीये अजून.
काय म्हणताय?
मग हे आणि गाव हे काटरंग गाव हे ऐंशी टक्के स्थानिक लेवलला आहे, वीस टक्के आमच्यासारखे बाहेरून येणारे म्हणजे सोसायटीज वगैरे आहेत तसे लोक आहेत. म्हणजे ऐंशी टक्के लोक आज नाकारतायत तर वीस टक्के लोक त्यांना सपोर्ट करणार आणि आम्हाला त्यांना सपोर्ट केला पाहिजे, कारण जे वोटर आहेत, जे मतदान करणार आहेत तेच विरोधात आहेत.
मला म्हणायचं की तुम्ही असं म्हणता की आमदार साहेबांना आमदारांच्या निवडणुका म्हणजे विधानसभेला माझ्यासोबत असणाऱ्या सगळ्या महिलांनी सपोर्ट केला, तो सपोर्ट आता कुलदीप शेंडेला मिळेल?
येस, नक्कीच नक्कीच नक्कीच, कारण त्याचं कारणही सांगते. इवन हा
तेच मला म्हणणं आहे की कुलदीप शेंडेला महिला वर्गाने काय सपोर्ट करावा, का सपोर्ट करावा, त्यांना का वोट वोट करावं?
का का सपोर्ट करावं म्हणजे ते तळागाळापर्यंत पोहोचतात. कुलदीप दादांचं असं आहे की मी आता बरेच दहा वर्ष अनुभवते की कुठलंही आम्ही ते राजकारण आमच्या शिंदे गटात नव्हते तरीही मदत मागितली तरी त्यांनी कधीही मदत नाकारली नाही.
फार काही शिंदे गटामध्ये इच्छुक नव्हते, परंतु आमदारांनी तो चेहरा हेरला होता. आम्ही देखील ठोकून सांगितलं होतं की कुलदीप शेंडे उमेदवारी मिळेल, योग्य योग्य उमेदवाराची निवड केली.
येस, एकदम एकदम योग्य, एकदम योग्य.
कधीपर्यंत आता ह्या उमेदवारी सगळ्या खालच्या, आता कुलदीप तो नगराध्यक्ष उमेदवार झाला, पण मला असं मला माझी अशी माहिती की शिवसेनेमध्ये दोन दोन तीन तीन चार चार लोक इच्छुक आहेत, मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे, होईल का का आता मिटत आला का? तुम्ही पण बैठकीला असता पक्षाच्या.
नाही नाही, मिटत आलाय. आमचे आमदार साहेब सगळ्यांना सोबत घेऊन चाललेले आहेत आणि सगळ्यांना कोणावर अन्याय होईल असं काही ते करणार नाहीत.
मला तुमचं नाव देखील समजलं होतं की तुम्ही दोन कुठल्या तरी प्रभागातून इच्छुक आहात, हे खरं आहे काय?
इच्छुक म्हणजे हेच, मी आतापर्यंत सामाजिक काम करते. मला राजकीय क्षेत्रातलं मला कधी मला खूप जणांनी विचारलं, मग तुम्ही राजकीय क्षेत्रात का गेलात, मग तुम्ही धब्बा का लावून घेतलात, मग सामाजिकच काम करायचं होतं.
तरी पण पाच की पंधरा काय मग पक्षाने उद्या ठरवलं की तुम्हाला राहा- उभं राहायचं तर कुठलं आवडेल असं काय?
नाही, मी पक्ष ते सर्व मी पक्षावरती सोडेल, कारण महेंद्र शेठ थोरवे हे यांना मी भाऊ मानले गेली चार वर्ष ते पाच वर्ष मी त्यांना राखी बांधते आणि ओवाळणी करते. त्याच्यामुळे मी जर माझे भाऊ मला कुठे म्हणतील तू इथे उभं राहतं तिथे मी तयार आहे, पण त्यांच्या कुणाकडून मी काही अपेक्षा करणार नाहीये कुठल्याच बाबतीत.
आमदार तुमच्या इथं भ- भाऊबीजेला आले होते, तेव्हा तुम्ही कधी मागितलं होतं म्हणतात?
नाही नाही, आमदार साहेब भाऊबीजेला आल्यानंतर अर्धा ते पाऊण तास आपल्याकडे होते, पण त्या दिवशी मागणं हे चुकीचं होतं, कारण ते बहिणीच्या घरी ओवाळणीसाठी आले होते आणि बहिणीला कुठल्याही शोभत नाही की भाऊ ओवाळणीसाठी आल्यावर त्याच्याकडून त्यांच्याकडून कुठली अपेक्षा केली पाहिजे.
दिवाळी संपलेली आहे, पण दिवाळीनंतर अ, गोड काहीतरी नि- निवडणुकीनंतर तुम्हाला उद्याच्या काळात यश मिळालं पक्षाला तर स्वीकृत सदस्यची ओवाळणी आमदारांनी तुम तुमच्या तुम्हाला द्यावी असं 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 काय वाटतं का कधी कधी?
असं मला तर वाटत नाहीये, पण ते सांगितलं आतापर्यंत साहेबांनी जर आमदार साहेबांनी स्वतःहून माझ्यासाठी काय केलं तर ठीक आहे, पण मी स्वतःहून असं कुठली गोष्ट त्यांच्याकडे मागणार नाही.
दगाफटका होण्याची शक्यता आहे का? पक्षाने जर निर्णय जर गावाच्या किंवा सगळ्या लोकांच्या मतदारांच्या अपेक्षेप्रमाणे घेतला नाही तर मग दगाफटका होण्याची शक्यता आहे.
नक्की होईल दगाफटका नंतर.
मग आता ह्या सगळ्या याच्यावर तोडगा काढायचा कसा? तुमच्याकडे काय आहे का असं का तोडगा किंवा काय काय प्लॅन? काहीतरी तुम्ही आमदारांना सुचवलं असेल किंवा तुम्ही म्हणणं सगळ्यांनी सुचवलं असेल, काहीतरी तोडगा सांगा ना, मग आम- ते- ते पण विचार करतील.
नाही नाही, तोडगा असं म्हणजे आता आम्ही आमदारांकडे खूप म्हणजे सगळं सगळ्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की
पक्षाने म्हणजे विशेषतः नेतृत्व म्हणजे आमदार महेंद्र थोरवे यांनी काटरंगवासियांची भूमिका समजून घ्यावी आणि वेळी सावध व्हावं.
येस येस बरोबर
दिवस फार कमी उरलेत, बरोबर ना?
बरोबर.